नमस्कार मंडळी, आज आपण स्लीव्हज डिझाईन बघणार आहोत. तर पहा, अशा प्रकारे मी ही दुमडलेलं एक कापड घेतलेलं आहे. यावरती मी सुरुवातीला माप टाकून घेणार आहे. वरच्या साईडला 7 इंच आणि इथे खालच्या साईडला जे आहे ते 4 इंचावरती टिक मार्क करून घेतलेला आहे. हे पहा, हे सिंगल कापड आहे, ते मधोमध मी दुमडून घेतलेलं आहे. उंचीला 13 इंच लांबीचं हे कापड आहे. तर अशा पद्धतीने 4 इंच आणि 7 इंचावरती केलेलं टिक मार्क आहे ते आपण जोडून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण कात्रीच्या सहाय्याने कट करून घेणार आहोत. तर पहा, अशा प्रकारे हे मी कट करून घेतलेलं आहे. आता पहा, जिथे आपण 7 इंचावरती टिक केलेलं आहे त्या बाजूला आपण अशा पद्धतीने फोल्ड करून इथे शिलाई करून घेणार आहोत. पहा, अशी शिलाई इथे आपण व्यवस्थित करून घेणार आहोत. हे जे आहे ते मी एकच स्लीव्ज तुम्हाला दाखवत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला याच आकाराचं दुसरं कापड देखील लागणार आहे दुसऱ्या स्लीव्हसाठी. तर पहा, इथे मी शिलाई करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला एक लेस जी आहे ती जोडून घ्यायची आहे. तर अशी माझ्याकडे एक मण्यांची लेस आहे, ती मी इथे अटॅच करून घेते. जी फोल्ड केलेली बाजू आहे ती खालच्या साईडला जाईल अशी आपण काळजी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने मी इथे ही जी लेस आहे ती जोडून घेतलेली आहे. आता पहा, उंचीच्या साईडला आपल्याला अशा प्रकारे चुन्या टाकत जायचं आहे. उंची म्हणजे आपण 13 इंच घेतलेली होती, त्या बाजूला आपण ही चुन्या टाकून घेणार आहोत. कापड अगदी सुळसुळीत आहे, त्याच्यामुळे ही प्रोसिजर जी आहे ती व्यवस्थित हळूवारपणे आपल्याला करायची आहे. पहा, आता याच प्रकारे आपल्याला दुसऱ्या बाजूला देखील चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. अगदी हळूवारपणे आपल्याला ही प्रोसिजर जी आहे ती करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला इथे चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. चुन्या ज्या आहेत त्या दोन्ही साईडच्या एकाच दिशेने झाल्या पाहिजे. एकी साईडला उलट आणि सुलट झालं तर ती स्लीव डिझाईन आहे ती व्यवस्थित दिसणार नाही, तर याची आपण काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्ही साईडला याची चुन्या टाकून घेतलेल्या आहेत. आता पहा, अशा पद्धतीने जोडून आपल्याला इथे मध्य काढायचा आहे. इथे छोटासा कट द्यायचा आहे. आता पहा, आपल्याला स्लीव्ज जी आहे ती रेडी करून घ्यायची आहे. नॉर्मल स्लीव्ज जी आपण काढतो ती. आता त्याचा मध्य काढून मध्यापासून 2 इंचावरती एक टिक करायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला इथे हे असं ठेवून घ्यायचं आहे आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे.
जो चुन्यांचा भाग आहे तो पूर्णपणे 2 इंचापर्यंत येईल अशी आपण काळजी घ्यायची आहे. आणि उरलेला मध्यभागीचा जो भाग आहे तिथे आपण हाताने आता चुन्या घालून घेणार आहोत छोट्या छोट्या. तर याचा सुद्धा आपण मध्य काढला होता, तर मध्यावरती मध्य आपल्याला व्यवस्थित मॅच करूनच ह्या चुन्या ज्या आहेत त्या द्यायच्या आहेत. पहा, अशा पद्धतीने आपण इथे चुने देऊन घेतलेले आहेत आणि पूर्णपणे हे जे वरचं आपण स्लीव्हज डिझाईन जे केलेलं आहे ते असं नॉर्मल स्लीव्हजला अटॅच करून घ्यायचं आहे. याची उंची आपण 13 इंच घेतलेली आहे. त्याऐवजी जर तुम्हाला लहान हवी असेल तर तुम्ही लहानसुद्धा घेऊ शकता, 10 इंचावर सुद्धा घेऊ शकता, पण मला इथे 13 इंच हवी होती म्हणून मी 13 इंच घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हे जे आहे ते अटॅच करून झालेलं आहे. हे पहा, अगदी चारही बाजूने व्यवस्थित मी इथे अटॅच करून घेतलेलं आहे. ही जी लेस आहे ती सुद्धा व्यवस्थित इथे अटॅच झालेली आहे. घातल्यानंतर हे अगदीच सुंदर बाही डिझाईन दिसते. हे पहा, अशा पद्धतीने स्लीव्ह जी आहे ती रेडी झालेली आहे. आता ही आपल्याला ब्लाऊजला कशी अटॅच करायची ते पाहूयात. ब्लाऊज इथे स्टिच करून झालेला आहे, शोल्डर वगैरे. तर व्यवस्थित आपल्याला मागच्या बाजूला मागची बाजू, पुढच्या बाजूला पुढची बाजू अशी व्यवस्थित टिक मार्क करून आपल्याला लावून घ्यायची आहे. मध्यावरती मध्य ठेवून असं व्यवस्थित आधी पाहून घ्यायचं आणि मग आपल्याला जे स्लीव्ज आहे ते अटॅच करायचे आहे. तर पहा, इथे मी अशी शिलाई देऊन घेतलेली आहे. व्यवस्थितपणे हे सर्व जे आहे ते अटॅच झालेलं आहे आणि ही जी डिझाईन आहे ती आपली इथे आता रेडी झालेली आहे. आता ब्लाऊजला नेहमीप्रमाणे आपण फिटिंग करून घ्यायची आणि ही ब्लाऊज डिझाईन एन्जॉय करायची. Bye bye.